पंचवीस रोजी पहाटे चार साडेचार वाजच्या सुमारास आम्हाला अशी माहिती आली, एकशे डायल एकशे बाराला कॉल आला की ओझरे ओझरे गावामध्ये काही दरोडेखोर आलेले आहेत आणि ते घरात घुसण्याचा प्रयत्न वगैरे करत आहेत आणि गाव जागा झालेलं आहे. त्यावरून आम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना आवाहन केलं होतं की बाबा लोकांना जागे करा. त्यावरून आम्ही तिथे गेल्यानंतर मालोजी राजे वसंतराव शिंदे, वय वर्षे पन्नास, राहणार ओझरे, हे ओझरे गावात वस्तीवर राहतात. ते रात्री पहाटे दोन ते तीन वाजच्या दरम्यान त्यांना बाहेर आवाज आला, कुत्रा भुंकलेला वस्तीवर आणि कोंबड्यांचा आवाज आला. त्याच्यामुळे ते उठले आणि ते उठल्यानंतर त्यांनी पाहिलं तर खाली एक चार ते पाच लोक त्यांना दिसले आणि त्याच्यामुळे ते घाबरले आणि ते खाली येऊन त्यांनी पाहिलं, त्या याला यांना पाहिल्याबरोबर ते लोक त्यांच्या अंगावर गेले धावून. त्यांच्या अंगावर धावून गेल्यानंतर त्यांनी आरडले, त्याच्यामुळे त्यांची फॅमिली सगळी जागी झाली. त्या दरम्यान त्या आरोपींनी त्यांच्यासोबत झटापट केली, हे प्रतिकार करतील म्हणून, आणि झटापट करून त्यांना मारहाण केली आणि मारहाण करून त्यांच्या खिशातले चार हजार शंभर रुपये उचकटले, म्हणजे घेतले आणि त्यांनी पळ काढायला सुरुवात केला. त्याच्या रस्त्याला लोक उठलेत म्हणून आणि police पण येत आहेत म्हणून म्हणून त्यांनी पळ काढला. तर त्या त्यांच्या वस्तीपासून दक्षिणेकडे नीरा नदीच्या पात्राकडे, तिथे नीरा नदीला दोन्ही बाजूनी म्हणजे दुतर्फा पाणी आहे आणि तिथून पलीकडे जर जायचं असेल तर फक्त एक बंधारा आहे, तर ते बंधाऱ्याच्या दिशेने पळाले. त्याच्यामुळं लोकांचा एक असा संशय बळावला की हे लोक तिकडचेच असावेत म्हणून बंधाऱ्यावरून पळत जाते, कारण त्यांनाच माहिती आहे, कारण अनोळखी लोकांना माहिती असू शकत नाही. मग त्याच्यामुळे काही लोकांनी इकडनं पाठलाग केला आणि समोरून ओझरे गावातून काही लोकांनी पाठलाग केला. तेवढ्यात आमचे police पण पोहोचले आणि त्याचा असा फायदा झाला की लोकांनी चांगली डेअरिंग, चांगलं सहकार्य, एकोप्याने काम केल्यामुळं अक्षरशः हे गुन्हेगार दरोडेखोर पळून जात असताना बंधाऱ्याजवळ अडवल्या गेल्यामुळे त्यांची मुस्कटदाबी करण्यात आली. त्यावेळेस ते पळत होते आणि गलोरीने दगड मारत होते आणि दगड दिसत तो फेकत पण होते लोकांच्या दिशेने, पण त्याला न जुमानता लोकांच्या सहकार्यामुळे त्या तीन गुन्हेगारांना पकडू शकलो. पण ते गुन्हेगार पकडल्यामुळं, ते पळत असल्यामुळं ते बंधाऱ्याखाली पण पडले, त्यांना पण मार लागला. मग त्यांना पकडलं, लोकांच्या मदतीने वगैरे पकडलं. त्यांच्या नावं आहेत सुनील बिजू चव्हाण, अर्जुन बिजू चव्हाण, विजू रामा चव्हाण, हे असे लोक आहेत. आणि ह्या लोकांना पण पळताना भीतीपोटी मार लागलेला असल्यामुळे त्यांना आम्ही सध्या औषध उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय इंदापूर येथे उपचारासाठी जमा केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मालोजीराजे वसंतराव शिंदे यांच्या तक्रारीवरून आमच्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शहाऐंशी ऑब्लिक पंचवीस, कलम तीनशे दहा बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय police अधीक्षक संदीप सिंह गिल सर, माननीय अप्पर police अधीक्षक गणेश बिरादार सर आणि माननीय उपविभागीय police अधिकारी सुदर्शन राठोड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक police निरीक्षक शंकर राऊत करत आहेत आणि याच्यासाठी आमच्याकडे police हवालदार केदारनाथ बिडवे, गुरव, राहुल पाटील, सलगर यांनी मोलाचं कामगिरी बजावली. आणि गावातल्या मी एवढंच म्हणेन की याच्यामध्ये स्थानिक ओझरेगावच्या नागरिकांचं मी अभिनंदन करेल, त्यांचं कौतुक पण करेल की त्याच्यामध्ये काही असे नाव आहेत की मालोजीराजे शिंदे आहेत, त्यांचा मुलगा श्रीवर्धन शिंदे आहे, अभिषेक रास्ते आहेत, अभिषेक मिसाळ आहे, पांडुरंग शिंदे आहेत, वजीर मिसाळ आहेत आणि police पाटील रास्ते. असे बऱ्याच लोकांनी त्यात मदत केली म्हणून ह्या दरोडेखोरांना आम्ही मात करू शकलो. हे आरोपी आहेत ते हे क्रिमिनल गुन्हेगार आहेत. संवदगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील. अधिक तपास चालू आहे.
काय गुन्हे उघडकीस काय त्याच्या?
आता अजून तो ताब्यात त्याच्याकडे अधिक प्राथमिक तपास आहे, ते अधिक सगळे गुन्हे किती ओपन करतात याचा प्रयत्न आमचा असेल.